ओ गाववाल्यांनो, काय दिवाळी साजरी केलास? दिवे लावलास, कंदील लायलास, लायलास मा? खय खय लायलास? मागच्या दाराक पण लावलास काय? पुढच्या दाराक पण लायलास? आणि दिवे खय खय लायलास? सगळीकडे दीपोत्सव साजरो केलास, केलास मा? अभ्यंग स्नान केलास? पूर्ण अंगाक उटणा लावलास काय? अभ्यंग स्नान केलास काय? आणि त्या नरकासुराचो वध केलास की नाही ता पहिला आधी सांगा. नरकासुराचो कोण? नकारात्मक तुमच्यामध्ये असत ना नकारात्मकता, तो धुवून काढलास का? त्याचो वध केलास का? केलास, बरा झाला. तोच करूक होयो. नरकासूर म्हणजे ता कारेटा नव्हे. आणि श्रीकृष्णाने केलेलो तो वध नरकासुराचो तो सांकेतिक स्वरूप नव्हे. नरकासूर म्हणजे तुमच्यातलो नकारात्मकता. म्हणजे काय? याचा चोरून खा, त्याचा लोबाडून खा, त्याका फसय, हे जे काय असत ना लबाडी, लुच्चेगिरी, आपला स्वार्थ साधण्यासाठी, वय तो नरकासूर. काय कळता का? कळला काय? काय सांगता येता काय? वय त्या नरकासुराचो वध करूक होय. आणि केलास मा? कसो अंगठ्यान केलास मा? बरा झाला. आज असा काय लक्ष्मीपूजन. आता काय करू खया? तुम्ही जे काय उद्दिष्ट असत ना, तुमचं ध्येय धोरणं असत ते राबवक होयत. मेल्यानू नाही तर तुम्ही म्हणत लक्ष्मीची पूजन म्हणजे काय? पैसो अडको ठेयलो, दागदागिने ठेयले, मग का मग त्याका फुला घातलीत, हार घातलो, धूप अगरबत्ती लायली आणि घंटी वाजयले आणि मग लक्ष्मी देवी माका प्रसन्न हो, लक्ष्मी देवी माका प्रसन्न हो, असा म्हणून लक्ष्मीपूजन होऊचा नाही. काय असा माहिती आहे? ध्येय धोरणा उद्दिष्टा ही तुमची सकारात्मक असावी. आणि तुम्ही ठरवलास, आता विद्यार्थ्यांनी ठरवल्यान माका ओ ही पदवी मिळवच्या, या पदवी मिळवण्यासाठी त्याका काय करू खया? त्या ज्ञानाचा वापर करू खया, तो ज्ञान प्राप्त करू खयो. आणि मग प्रत्येक इयत्तेत चांगले गुण मिळवू खयत. चांगले गुण म्हणजे कसले? किती टक्के नव्हे, टक्के नव्हे, कसले गुण? तर ज्ञानाचा तो प्याला पिऊ खयो, ते ज्ञान प्राप्त करू खयो.
समजला? नुसते आपले टक्के मिळवलंय, भूकंपट्टी केलंय म्हणून चालाचा नाही. समजला? विद्यार्थ्यांका सांगतोय, ओ काय रे ए जिला अभ्यास करतो मा मन लावून, त्या अर्जुनासारखं त्या का सांगल्याने त्याच्या गुरून तो डोळं दिसताना हा दिसता, आणखीन काय दिसता तुका? आणखीन काय नाही. कसलो पक्षाचो तसा करू काय, एकाग्र होऊन मन चित्त ठेवून एकाग्र करून, समजला रे? आणि त्या ध्येय साध्य करू काय. आता तुम्ही ठरवलं असतालाच ना काय काय ध्येय असत तुमचे, उद्दिष्ट असत काय असत, ते धोरणा कसले असत काय ठरवलंच की नाही, म्हणजे त्या लक्ष्मीची पूजा करूक होई. नाही तर पैसो सगळेच कमायतात, चोर उचक्के पण कमायतात, चोर उचक्के सुद्धा पैसे कमवतात, त्या वेश्यासुद्धा पैसे कमवतात, भिकारी सुद्धा पैसो कमवतात. पैसो कमवणं मिळवणं म्हणजे लक्ष्मी प्राप्त करणं नव्हे. तो पैसो येताना ती लक्ष्मी नव्हे, समजलास? तो पैसो अडको म्हणजे मी करोडपती असे, माका लक्ष्मी प्राप्त झाली, पण तो करोडपती होण्यासाठी त्याका तो उद्दिष्ट, धोरणा, उद्देश ते राबवक होईत ना. कुठलो उद्योग करूक होयो आणि तो उद्योग कसो समृद्ध करूक होयो. समजला? समजला काय लक्ष्मीपूजन? मग आज करा वैती लक्ष्मीपूजन. आजपासून तुम्ही ठरवलेले उद्देश, उद्दिष्ट, ध्येय, धोरणा त्याच्याकडे काय करा, अगदी लक्षपूर्वक एकाग्रतेने ती प्राप्त करा, अचीव करा, साध्य करा. म्हणजे तुमका लक्ष्मी प्राप्त होतली, प्रसन्न होतली. मग ता केलास ज्ञानाचा वापर करून सकारात्मकतेने, समजला रे बाबल्या? समजला काय? नकारात्मकतेने नव्हे, सकारात्मकतेने वैता कर आणि त्या लक्ष्मीक प्रसन्न कर. आणि मग तो ठरवलेला उद्योग, कार्य, उद्दिष्ट साध्य कर. मग पैसो येत, जमीन जुमलो येत, सगळा येत, दागदागिने येतील, सगळा मिळत. समजला? लक्षात राहावात काय गावाल्यानो, वैता लक्षात ठेवा आणि वैसा तसा चलाक होया. तर आपण काय करूया, त्या लक्ष्मीची पूजा करूया आणि हो दीपोत्सव साजरा करूया. अज्ञानावरती ज्ञानाचा विजय, ज्ञान दीपक आपण पेटवूया, ज्ञान दिवे आपण पेटवूया, ज्ञानाचा उजाळा करूया, ज्ञानाला तेजोमय करूया, प्रकाशमय करूया. तीच ती दीपावली, उजेडाकडून अंधाराकडून उजेडाकडे. आपल्या आयुष्यातील अंधार दूर करूया ज्ञानदीपक लावून. तो अंधार कुठला काय समजता? कुठलो अंधार? तो अंधार कुठलो असा तर अज्ञानाचो.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा गाववाल्यांनो तुमका सर्वांका. देव पेटवा आणि लक्ष्मीची पूजा करा. लक्षात राहात.